नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खास सर्व शेतकरी वर्गांसाठी आहे, कारण सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि खूप अतिप्रमाणात पाऊस चालू आहे, अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी अतिमुसळधार झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झालेले आहे, कापसाचं झालेलं आहे, सोयाबीन झालेलं आहे, उडीद झालेला आहे, बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तरी याच नुकसान भरपाईसाठी सरकारने अतिवृष्टी अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे. हा व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. काही गोष्टी आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहोत, त्या गोष्टी अतिवृष्टी मिळवण्यासाठी अनिवार्य आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचा Marathi Farmer या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये येत राहतील. मित्रांनो, सध्या झालेल्या अतिवृष्टीचा अनुदान नुकसान भरपाईची घोषणा झालेली आहे. त्या अनुषंगाने सर्व शेतकरी वर्गांना मी सांगू इच्छितो की लवकरच हे अनुदान सर्व शेतकऱ्याला भेटून जाईल. त्या अगोदर पण तुम्हाला एक काम करणं अनिवार्य झालेलं आहे, कारण तुम्ही जर ते काम केलं नाही तर तुम्हाला हे अनुदान मिळणार नाही. त्यासाठी काय काम करायचं आहे, जास्त नाही, फक्त आपल्याला आपली पिकाची ई-पीक पाहणी करायची आहे. ई-पीक पाहणी नोंदणी करणं ही अनिवार्य आहे, तरच तुम्हाला हे अनुदान मिळून जाईल 2025 मध्ये जेवढं पण नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने. त्यामध्ये मित्रांनो असं नाही की काही लोक शेतकरी विचार करतील की अरे आम्ही पीक विमा भरलेला नाही मग आम्हाला भेटेल का, किंवा ज्यांनी बिया भरलेला आहे त्यांनी जर पीक पाहणी केली नाही त्यांना भेटेल का. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यांनी पण पीक विमा भरलेला आहे त्यांना ई-पीक पाहणी करणे अनिवार्य आहेच, पण ज्यांनी पण ई-पीक विमा भरलेला नाही त्यांना पण हे अनुदान मिळणार आहे. ही एक महत्त्वाची बाब आहे. पण तुम्हाला ई-पीक पाहणी करणं कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे, तरच तुम्हाला हा अतिवृष्टीचा अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही ई-पीक पाहणी ॲप आहे आपल्या मोबाईलवरती, त्यावरती जाऊन, कारण ही त्या ॲपवरच आपण ई-पीक पाहणी करू शकतो, इतर कोणत्याही ठिकाणी आपल्याला ई-पीक पाहणी करता येणार नाही. मित्रांनो, तुम्ही असं नाही की स्वतःच मोबाईल लागेल, तुम्ही दुसऱ्याच्या मोबाईलवरून पण आपली ई-पीक पाहणी करू शकता. त्यावरती रजिस्ट्रेशन करू शकता जाऊन, आपले नाव, आपलं एक आपला सातबाऱ्याचा जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर कोणता पण असेल तो टाकला की लगेच आपलं नाव वगैरे येतं, सगळं आपल्या शेतीची माहिती वगैरे येते. त्यावरती आपण जाऊन ते ई-पीक पाहणी करू शकता. आपण स्वतःच्या मोबाईलमध्ये करू शकता, इतरांच्या मोबाईलवरती पण करू शकता, पण ई-पीक पाहणी करणं अनिवार्य आहे, तरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही पीक विमा भरा किंवा नाही भरा, तुम्हाला ही अनुदान मिळणार आहे, ही घोषणा जाहीर झालेली आहे. पण त्या अगोदर तुम्हाला ई-पीक पाहणी कार्य अनिवार्य आहे. ही महत्त्वाची बाब सर्व शेतकरी मित्रांपर्यंत ही नक्की पोहोचवा आणि हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.